म्हटलं तर खूप मोठी लाईन आहे. तर मच्छिंद्र आबा सगळेच मान्यवर आणि समोरी बसलेली गावगाड्यामधली प्रमुखच मंडळी आहात. आयुष्याच्या संघर्षामध्ये काम करत असताना गेली चाळीस वर्ष कशी गेली हे मलाही माहिती पडलं नाही. माझ्याही आयुष्याची आज साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी मलाही काही मी म्हातारा झालोय असं वाटत नाही. आणि आमदार झालो म्हणून काम संपलंय असंही होत नाही. आणि आमदार व्हावं म्हणून हा प्रवास होता, ही लढाई होती. आज ही तीच प्रश्न आहे, आज ही तीच व्यवस्था आहे. ज्या ज्या ठिकाणी आपला स्वाभिमान दुखावला जातो, आपल्या हक्काचं, आपल्या सन्मानाचं, ज्या वेळेला कोणी आपल्याला लाचार बनवू पाहतं, हक्कानं दिलं जात नाही आणि कुणाची तरी लाळवटपणा करून ही देण्याची प्रवृत्ती या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला तयार होते त्या त्या वेळेला लढाई ही निश्चित असते. आणि त्यामध्ये माझं मन हे मला स्वस्थ बसू देत नाही. काही झालं किंवा असत्याचा, या अविचाराचा, या दडपशाहीचा, या जुलुमशाहीचा तालुक्यामध्ये मी बघतोय की त्याचा पहिल्यांदा काम अडवायचं आणि मग गावगाड्यातील विकासाचं काम असेल, काय एखाद्या गोरगरिबाचं रस्त्याचं काम असेल, एखाद्या योजनेचा त्या कार्यकर्त्याला फायदा होत असेल तर त्या ठिकाणी गावगाड्यामध्ये असलेल्या एक दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना कडून माहिती घ्यायची. आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये मी असं कधी प्रशासन पाहिलं नाही. पोलीस असतील, तहसीलदार असेल, एस पी असेल, जिल्हाधिकारी असेल किंवा पालकमंत्री असेल, या ठिकाणी जुलूम जबरदस्तीचं राजकारण या तालुक्यामध्ये केलं जात आहे, जे आपल्याला आवडत नाही, जे आपल्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये आहे.
आणि मग कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं काम अडवायचं. त्या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा त्या ठिकाणी काहीतरी खोच मारून ठेवायला लावायची आणि मग यांच्या पाया पडलं, पक्षांतर केलं, तो आमच्याकडे ये, अशा पद्धतीची ही जी तालुक्यामध्ये सैतानी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती आपल्याला मोडावी लागणार आहे. हे ऊन काय उन्हाळ्याचं नाही, ही ऑक्टोबर हीट आहे. कायमस्वरूपी कुणी अशा पद्धतीनं हे राज्य करू शकत नाही. आपण अनेक आमदार झाल्यानंतर सुद्धा लोकांना सुसह्य व्हावं, सहजपणानं आपले वीज, पाणी, रस्ते हे गावगाड्यामधील प्रश्न मिटावे, आपल्यालाही सन्मानानं त्या त्या ठिकाणी सरपंच म्हणून, पंचायत समिती सदस्य म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या हक्काचा सरपंच झालो तर आपल्याला पंधराव्या वित्त आयोगाचा हक्काचा निधी असतो, दलित वस्तीचा हक्काचा निधी असतो, नागरी सुविधा असेल, जनसुविधा असेल, आपल्या हक्काचा निधी असतो. परंतु यांनी गेल्या चार पाच वर्षामध्ये या सत्तेच्या माध्यमातून याच्यावरती यांचा काही संबंध नाही. याला कुणा शिफारशीची आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मी स्वतः सरपंच होतो, मी स्वतः उपसभापती होतो, परंतु असं या तालुक्यामध्ये कधी घडत नव्हतं. परंतु प्रत्येक गोष्टीला जे कायद्यानं हक्काचा आहे, जे आपला आहे, आणि म्हणून त्यांनी कुणी माजी आमदार असो, माजी खासदार असो किंवा माजी मुख्यमंत्री असो, हा माजी झाल्यानंतर तो सामान्यच असतो. सामान्य नागरिक आणि त्याच्यामध्ये काही फरक असत नाही, त्याला कुठलेही विशेष अधिकार असत नाही, अगदी मुख्यमंत्री असला तरी. परंतु सगळ्या कायद्याच्या मर्यादा, सगळे नियम, सगळ्या आतापर्यंतच्या प्रचलित पद्धती या सगळ्या बाजूला सारून हम करे सो कायदा त्या ठिकाणी केला जातोय. आणि म्हणून मी काल परवा पत्रकार परिषद घेतली, आणि तुमची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा त्यांना दिलेला आहे. त्यावेळी मग अनेक अधिकाऱ्यांनी मला फोन केले, तुम्हाला आम्ही निधी देणार आहे, परंतु कुणाच्या मेहरबानीनं तो निधी आम्हाला नको आहे. माळशिरस तालुक्यामधून मोहिते पाटील आणि आपण एकदा त्या कलेक्टरला जाब विचारायला जायचं. काय एक हजारी गाडी दोन्ही बाजूची मिळून आपल्याकडे गाड्या आहेत, एक दहा हजार लोक आणि अजून अभिजित आबाई, नारायण पाटील आहेत, राजू खरे आहेत, दिलीप सोपल साहेब आहेत. आम्हा कुणालाच त्यांनी आमच्या हक्काचा म्हणजे माळशिरस तालुक्याच्या हक्काचा खासदारांचा साडेबारा कोटी रुपये आणि माझा पस्तीस कोटी रुपये असे जवळजवळ साडे सत्तेचाळीस कोटी रुपये आमच्या हक्काचे आहेत आणि अजून धडपड करून आम्हाला पाच दहा कोटी रुपये मिळतात. आणि हे नेहमी मी आमदार नसताना, मी कुठल्या पदावरती नसताना सुद्धा या प्रकारचे निधी त्या ठिकाणी आणत होतो. परंतु यांनी अनेक अंगांना अनेक ठिकाणी या तालुक्यावरती एक जुलमीपणानं राजवट लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या दहा महिन्यापासून गौतम आबाचा क्रशर त्या ठिकाणी वीज कनेक्शन तोडलेलं आहे. अनेक प्रकारच्या अनेक ठिकाणी कचरेवाडी सारख्या ठिकाणी कामं अडवली, तू आमच्याकडे ये, अशा अनेक प्रकारच्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी रस्ता अडवायला लावायचा आणि मग आमच्यावर प्रवेश करा, त्या ठिकाणी रस्ता दिला जाईल. म्हणजे कामाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मला त्यांना विचारायचं आहे, गेली बारा वर्ष तुमच्या केंद्रामध्ये सरकार आहे, गेली साडेआठ नऊ वर्ष राज्यामध्ये सरकार आहे, मग तुमच्या विकासाच्या जोरावरती, कामाच्या जोरावरती हे सरकार का येत नाही, का लोक आपल्याला मतदान देत नाही? हे राज्य, हे सरकार या राज्यातल्या सामान्य माणसाला का आपलं वाटत नाही? तुमचं सरकार हे कशा माध्यमातून आलंय? सगळ्यात पहिल्यांदा मारकडवाडी गावानं उठाव केला. त्या मारकडवाडी गावामध्ये सुद्धा छळवाद मांडला.
तिथल्या अनेक लोकांना वेगवेगळ्या सामाजिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्या गावाच्या गावाला छळ करायचा सोलापूरला तारखा दिल्या गेल्या. तिथल्या सरपंचाला मुंबईत नेऊन त्या ठिकाणी प्रवेश केला. जर तुम्ही बनावट नाही, तुम्हाला खरंच या राज्यातल्या लोकांनी मतं दिलेले आहेत, तर मग तुम्हाला हे करण्यासाठी किंवा हे करण्याची गरज काय? हा प्रश्न तुम्हाला साधा सोपा वाटत असेल, पण मी त्या प्रक्रियेमधला माणूस आहे. तुम्हाला खात्रीने सांगतो, आज तारीख आहे वीस ऑक्टोबर आणि चौदा नोव्हेंबरला बिहारचा निकाल आहे. बिहारच्या निकालानंतर या देशातल्या सत्तेचं परिवर्तन झाल्याशिवाय, हे का सांगतोय, कारण बिहारमध्ये सुद्धा माझ्या सभा आहे आणि यांनी काय मशीन मध्ये केलं जातंय याचा शोध आता कुणीतरी सांगितलं, कोलंबसनी आत्मविश्वास सातत्यानं आपण अभ्यास केला म्हणून फार दिवस लागणार नाही. म्हणून तुम्ही ग्रामपंचायतीच्या इलेक्शन घेत नाही, तुम्ही पंचायत समितीच्या इलेक्शन घेत नाही, तुम्ही जिल्हा परिषदेच्या इलेक्शन घेत नाही. याला कारण काय आहे? तो त्यांच्या हक्काचा निधी आहे, ते जिल्हा परिषद चालवेल, तो पंचायत समिती चालवेल, तो ग्रामपंचायत चालवेल. त्या माध्यमामधून त्या त्या गावाला तो विकास निधी मिळेल. परंतु या संस्थाच अस्तित्वात ठेवायच्या नाही. याची इलेक्शन लागली तर आपलं पितळ उघडं पडेल. या भावनेमधून या तालुक्यामध्ये एक वातावरण तयार केलं जात आहे. परंतु तुम्हाला मी खात्रीने सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या जिल्ह्याचं या तालुक्याचं चित्र बदलून टाकते. अनेक प्रयोग केलेले आहेत, आरक्षणाचे असतील, गटाचे असतील, गणाचे असतील, हे सगळ्या प्रकारचे प्रयोग करून सुद्धा यामध्ये त्यांना सुरक्षितता वाटत नाही, त्यांना भरोसा वाटत नाही.
आणि म्हणून काही का असेना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोहिते पाटील कुटुंब आणि आपण एकत्र आलो की विचार हा होता किंवा आजही आहे की या तालुक्याला आपण पुढे नेलं पाहिजे, संघर्षामध्ये होणारं नुकसान टाळलं पाहिजे आणि वेगवेगळ्या लोकांना या संविधानिक आमदार हे पद आलेलं असलं तरी या पदाचाही लोकांना फायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे. अनेक प्रकारच्या म्हणजे अगदी माझी आमदारकी तर त्यांना अशी डोळ्यात लसती की काय करावं आणि काय, इतके दोनशे सदोतीस आमदार आहे, ढिगाराच्या ढिगारा, कचऱ्याचा माल भंगारच्या दुकानात, पण त्याचं काय त्यांना मूल्य नाही. हा उत्तमराव जानकर हा एकमेव आमदार आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना करून उरेल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी या लोकांच्या हिताचे प्रश्न असेल, संघर्ष असेल किंवा या सरकारला सुरुंग लावायचा असेल, या सरकारला वेशीवर टांगायचा असेल तर त्या ठिकाणी हा माणूस मागं पुढं पाहत नाही. आपल्याला बदनाम केलं गेलं, आपलं पितळ उघडं पाडलं, आपल्याकडं संशयानं पाहिलं जायला लागलं आणि म्हणून पुन्हा राहुल गांधींनी तोच मुद्दा पुढे उपस्थित केला, देशभर गेला. हे तुम्हाला आता हे टीव्हीवाले दाखवत नसतील अदानी अंबानीचे, पण सोशल मीडियावरती तुम्हाला हे सगळे देशामध्ये घडणाऱ्या घटना, मतं काटणं, वाढवणं, ईव्हीएम सेट करणं, एकाला दोन मतं घेणं, एकाला एक मत घेणं आणि जवळजवळ एकशे तीन लोक या राज्यामध्ये लाख मताच्या फरकाने निवडून आले. काय चमत्कार असेल बघा. लोकसभेला दणादण पडले आणि विधानसभेला असं काय त्याला युरिया खत मिळालं की शंभर आमदार, हा चमत्कार कशाच्या जोरावरती झाला आपल्यालाही गावगाड्यामध्ये माहिती आहे की गावामध्ये काय होऊ शकतं, किती मतं जाऊ शकतात, आपला आपल्याला सुद्धा निश्चितपणानं अंदाज असतो. आणि प्रत्येक निवडणूक ही आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जाते. म्हणून या तालुक्यातल्या प्रशासनाला एक शिस्त लागली पाहिजे या उद्देशानं आपण त्या ठिकाणी आमसभा घेतली.
वेगवेगळे चारशेच्या वरती रस्ते आपण त्या ठिकाणी मोकळे केले. मोजणीमध्ये प्रत्येक वेळेला मोजणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जायची. जर तुम्ही एकदा मोजणी झाली तर शंभर वर्षानंतर सुद्धा पुन्हा कुणीही मोजणीदार आला तरी मोजणी तीच असली पाहिजे, नकाशा तोच असला पाहिजे. आज त्याच्यात शंभर फूट सरकतंय, त्यानं मागितली की त्याच्यात दोनशे फूट सरकतंय. ही पद्धत तालुक्यामध्ये बंद केली. वेगवेगळ्या भागांचे अनुदान असतील. आता इथं लोंढे साहेबांनी सांगितलं की आपण दहा लाख फळाच्या झाडाचा या तालुक्यामध्ये लागवडीचा संकल्प केला, नुसता संकल्प नाही केला तर आपण वेळापूरमध्ये एक लाख झाडं लागतील. सगळ्यांची कागदपत्र जमा केली, त्याचा फार्मर I D काढला, वर्क कोड काढला, त्याला तांत्रिक मंजुरी दिली, सगळ्या प्रकारच्या मंजुऱ्या करून त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती आता किमान पन्नास हजार रुपये चार दोन दिवसामध्ये येतील. अशा प्रकारे पाचशे शेतकऱ्यांचं सगळं कंप्लीट झालेलं आहे. तीनशे शेतकऱ्यांचं एक चार आठ दिवसामध्ये पूर्ण होईल. तर आपण चांगल्या प्रकारे हे कशासाठी केलंय की वेळापूर या गावामधलं हे सगळं हे पिक्चर आपल्याला तालुक्यामध्ये न्यायचं आहे. इथल्याच आठशे लोकांना पन्नास हजार रुपयाप्रमाणे जर पैसे मिळत असतील आणि वीस वीस आंब्याची, चक्कूची झाडं, नारळाची मिळत असतील तर मात्र आता खाली बसा, उशीर आलाय, उशीर येणाऱ्याला शिक्षा असते. बसा इकडे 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 पुढे जावा सगळे. तर कुठलीही योजना ही आपल्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. या राज्यातलं चित्र बघितल्यानंतर, धो धो पाऊस पडल्यानंतर तालुक्यामध्ये अतिशय विदारक असं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आपण एकरी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मागणी या सरकारकडे केलेली होती. एक विशेष अधिवेशन बोलवा, यामधून हा तालुका बाहेर निघाला पाहिजे या प्रकारची भूमिका. त्यांचं काय घ्यायचं म्हणलं की चार किलोची बियाची पिशवी मकाची दोन हजार आणि आपलं एक क्विंटलचं पोतं मात्र पंधराशे सतराशे, लगेच बावीसशेचा दर खाली सोळाशे सतराशे, बरोबर आहे का? किती दर आहे मकाचा आता?
मग आता त्यांची पिशवी घ्यायची म्हणलं तर लगेच दोन हजार. यामध्ये शेतकऱ्याच्या बाजूचं हिताचं हे सरकार नाही आणि म्हणून या सरकारला सडकून काढलं पाहिजे, जाब विचारला पाहिजे, आपल्या हक्काचे निधी त्या ठिकाणी आपण आणले पाहिजेत. आणि या तालुक्यामधली जी या ठिकाणी बीडची संस्कृती राबवली जाते, हे गुंडशाहीच्या सरकारशाहीच्या माध्यमातून या तालुक्यावरती जिल्ह्यावरती राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला जातोय. तो नक्की तुम्हाला सांगतो, या दोन महिन्यामध्ये मोडून काढला जाईल जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. यानंतर या प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये राहणार नाहीत. बिहारच्या निवडणुकीनंतर या देशामध्ये चित्र वेगळं झालेलं दिसेल. भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपला स्वाभिमान चिरडून तालुक्यातल्या गावगाड्यातल्या माणसाला अपमानित करून त्याची कामं अडवून दडपशाही त्या ठिकाणी राबवून पैशाच्या जोरावरती हे जे चित्र तालुक्यामध्ये तयार केलं जात आहे ते आपल्याला भविष्यामध्ये मोडायचं आहे. म्हणून निमित्त फराळाचं का असेना, या निमित्तानं आपल्या सर्वांशी भेटावं, बोलावं आणि ही परिस्थिती आपल्याला पुढं सुद्धा सत्ता असो नसो सत्तेचाही हा कार्यकाळ फार दिवस एका ठिकाणी राहणार नाही. सत्ताही सुद्धा कायमस्वरूपी
लाईन कमी करा, लाईन लाईन कमी करा.
ही फिरणारी असते आणि ज्याही पद्धतीनं चोरीच्या माध्यमातून हे सरकार सत्तेवर आलेले आलेलं आहे याची चोरी निश्चितपणानं बिहारच्या निवडणुकीमध्ये आणि उत्तर प्रदेशाच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पकडली जाणार आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट नाही, व्हीव्हीपॅट असलं तरी त्यामध्ये काय केलं जातंय त्याचा शोध माझ्याकडे लागलेला आहे. त्यामुळं त्यामध्ये काय प्रोग्रामिंग आहे, कुठल्या प्रकारचा सॉफ्टवेअर आहे, तो टाइम आणि डेटला कशा पद्धतीनं मूव्ह करतोय त्याचा सुद्धा डिस्प्ले आपण याच्या पाठीमागे गाळ होतो. शंभर लोडिंगच्या वेळेला किंवा F L C first level टेस्टिंगच्या वेळेला त्याचा सगळा पर्दाफाश केला जाईल किंवा मॉकपोलच्या अगोदर ज्या वेळेला मतदानापूर्वी दिलं जातं त्यावेळी सुद्धा त्या मशीनमध्ये काय आहे, काय लोडिंग केलेलं आहे, कशा प्रकारची चिप आहे, यामध्ये साधं कॅल्क्युलेटर आहे का अनेक काय केलेलं आहे, हे सुद्धा सगळा डिस्प्ले सगळ्याच्या मोबाईलवरती दाखवला जाईल आणि त्यानंतरच निवडणुका होतील. आज निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने जिंकल्या जातात आणि निवडणुका लोक नसताना हे या महाराष्ट्राला पडलेलं हे आश्चर्य आहे. अशा प्रकारे हे घडू शकतं आणि म्हणून निवडून येऊन सुद्धा माझा नाही या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा मत दिलेल्याचा स्वाभिमान दुखावला गेला आणि ज्या वेळेला तुमचा स्वाभिमान दुखावला जातो त्यावेळेला त्याच्या वेदना या माझ्याही अंतरंगामध्ये तयार होतात. म्हणून मी ही लढाई केली, म्हणून मी या लढाईसाठी उभा राहिलो आणि ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आणलेली आहे. बिहारमध्ये आता <clears throat> म्हणजे पर्दाफाश होईल, त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या या ईव्हीएमचे शोध लागतील आणि आपण ते लावूया. या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी एक म्हणजे आशावाद देतो की हा जो तालुक्यामधला चाललेला जो हा जो प्रकार आहे हा प्रकार लवकरच थांबेल. प्रशासनाला ताळ्यावर आणण्यासाठी जे जे करावं लागेल त्या त्यावेळी धैर्यशील भैया किंवा मी हाक देईन त्यावेळेला आपण ताकदीनं तुटून पडूया. आपली संख्या काय कमी नाही. तालुक्यामध्ये लढणारी माणसं ही एवढी जरी असली तरी सुद्धा तुमच्या पाठीमागं तालुका आहे आणि तुम्ही गावातील गावाचं हित बघणारी, गावासाठी तळमळीनं काम करणारी, रात्रंदिवस त्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना, पाणी अशा प्रकारे काम करणारी माणसं आहे. म्हणून आपल्या तालुक्याच्या जिव्हारी लागणारा दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो निरा देवधरचा आहे. त्या आपल्या बंधूंना त्या ठिकाणी पाणी नाही आणि ही काय बाब भूषणावं नाही. सरकार असेल नसेल पण त्याच्या छातीवर नरड्यावर पाय देऊन आपल्याला ते पाणी आणावं लागणार आहे आणि त्यासाठी सुद्धा या दुष्काळी भागाच्या जनतेसाठी आपल्याला सुद्धा त्या ताकदीनं मंत्रालय असो, ज्या वेळेला मी हाक देईन पंधरा वीस दिवसांनी, कारण सातत्यानं आपण त्यांना वेळ दिला. आज शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत, त्यांनी कुठल्याही प्रकारची हालचाल त्यामध्ये केलेली नाही, त्याची प्रमा काढलेली नाही, काही केलेलं नाही. फक्त अडवणुकीच्या माध्यमातून कोणाचं तरी रात्रीचं पक्षांतर करायचं, त्यावेळेला माणूस तिथं म्हणजे गेलेला सुद्धा अपमानित होऊन त्याला म्हणजे अनेक लोक आहेत की जे आता बाहेर पडायला लागलेले आहेत बरेचसे त्यांच्या या वागण्याला पाहून, आणि म्हणून आपण या तालुक्यामध्ये निरा देवधरचा प्रश्न असेल, अनेक प्रकारे तालुक्यामध्ये कामं केलेले आहेत. आपल्याला जरी हा संघर्ष आलेला असला तरी संघर्ष हा आपला स्थायी भाव आहे. आपल्याला या कुणी आव्हान दिलं की निश्चितपणानं आपला आत्मसन्मान दुखावला गेला तर आपण पेटून उठतो. आमदारकीसाठी म्हणून माझा जन्म झालेला नाही, तर या संघर्षामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे, तुम्हाला न्याय देता आला पाहिजे, तुमची बाजू भक्कमपणे त्या ठिकाणी मांडता आली पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या बरोबर तुम्ही चार पावलं का होईना त्या ठिकाणी संघर्ष करा. कुठलंही प्रशासन असेल मुंबईपासून सोलापूरपर्यंत किंवा माळशिरस पर्यंत, ते आपण मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सर्वजण या फराळाच्या निमित्तानं या ठिकाणी आलात, सर्व पक्षभेद विसरून सगळ्या अगदी मोहिते पाटील गटाची सगळी मंडळी, आता गट तर ठेवायचे नाही, जानकर गट मोहिते पाटील गट असं काय ठेवायचं नाही, आपण एकत्र मिळून यापुढे या तालुक्यासाठी एकत्रितपणानं काम करूया. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपण प्राणपणानं लढूया आणि या प्रवृत्ती या प्रक्रियेमधून बाजूला काढूया. त्यानंतर जिल्हा परिषदेचा निधी असेल, पंचायत समितीचा असेल, गावगाड्यामधल्या ग्रामपंचायतीचा असेल, तो आपल्या हक्काचा असणार आहे. म्हणून आपण त्या दृष्टीनं सज्ज व्हावं. आपल्याला सगळ्यांना बरीचशी मंडळी आहे, दीपावली निमित्त त्यांनाही काय आपल्या भूमिका या ठिकाणी मांडायच्या होत्या, पण येण्यामध्ये मागं पुढं थोडंसं झालं. पावसाचं वातावरण झाल्यामुळे मी म्हणलं आता सगळाच रंगाचा तिरंग होतो का काय, म्हणून मी बोलायला उठलो. आपल्या सगळ्यांना भेटता आलं. अनेक भेटायची मंडळी बरीच मागं दिसते, पण आपण सर्वांनी या दीपावलीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. तालुक्यामध्ये आपल्या जरी संकट असलं, शेतकरी अडचणीमध्ये आणि अशा या प्रसंगामध्ये ज्या ताकदीनं सरकार या पाठीमागे उभा राहिला, अगदी नांगरटी पुरतं बी बियाणा पुरतं तरी द्यायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा देताना किंवा कर्जमाफी द्यायला पाहिजे होती. अनेक लोक आहेत या ठिकाणी, बच्चूभाऊ कडू असतील, अनेक लोक या शेतकऱ्याच्या, जरांगे पाटील असतील, अनेक लोक आहेत ज्यांनी मागणी केलेली होती. आम्ही अनेक आमदार आहेत की अधिवेशन घ्या आणि या शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, आम्ही त्यासोबत सुद्धा तुमच्या संघर्षामध्ये राहू. दिवस काय वेळेला चांगले येतात, काय वेळेला वाईट येतात, पण या लढाईमध्ये आपण जीवाला जीव देऊ, हातात हात घालून काम करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.